नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर जिथं जिथं व्हरायटी आहेत आणि ह्यो कंटिन्यू सातत्यानं पाऊस चालू आहे, तर अशा ठिकाणाला एक काम करायचं की आता ह्यो जे शेंडा मारायचा आहे, जिथं सरळ काडी करायची आहे तिथं सरळ काडी करा. का तर आज जर बघितलं तर मे महिना संपत आलाय आणि आपल्याकडे काय झालंय, पावसाचं वातावरण जास्त आहे, काडी पिकायचा प्रॉब्लेम आहे, करप्याचा प्रॉब्लेम आहे आणि पुढे जाऊन ऊन पडलं तर दावणी येणार आहे. ह्या सगळ्याचा सामना करत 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 आपल्याला गर्भधारणा पण करायची आणि काडी पण पिकवायची आहे. जेवढी खोडापासनं जिथं वलांडा फुटलाय तिथनं जितकी जास्त पानं आहेत तेवढी काडी जास्त पिकते. नाहीतर बागायतदार मित्रांनो असं करू नका की सबकेनंतर लगेचच 5-6 पानं ठेवायची आणि काडी पिकवायची, असं न करता सबकेनच्या पुढे सुद्धा 10-12 पानं जाऊ देत किंवा सरळ काडी असली तर 12-15 पानं होऊ देत. म्हणजे काय होतंय की जेवढी पानं जास्त आहेत तेवढं अन्न तयार करून काय करतात, पाठीमागं काडीला देतात. जेवढी पानं कमी असतील तेवढी काडी पिकायला आणि पुढं गर्भधारणेला किंवा अन्न तयार करायला आपला मोठा प्रॉब्लेम येणार आहे. आणि जरी समजा रोग आला तर वरची शेंड्याकडची 1-2 पानं गेली तर मागची पानं आपल्याला चांगली काम करणारी मिळतात. आणि अशा पद्धतीनं ह्या वातावरणात, ह्या ढगाळ वातावरणात, पावसाळी वातावरणात आपल्या बागा ह्या चांगल्या पद्धतीने पिकवा, करपा डावणी न येणार नाही याची जास्तीत जास्त दक्षता घ्या. धन्यवाद.